यानंतर आपण पाहूयात पुढची बातमी. एकीकडे युतीच्या जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी बैठका सुरू आहेत, मात्र तिकडे काही ठिकाणी, कित्येक ठिकाणी खरं तर तिढा सुटण्याची देखील चिन्ह अद्यापही दिसत नाहीयेत. Mahayuti च्या जागा वाटपामध्ये Nagpur जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सहा पैकी तीन जागांचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. त्यामुळे आता एकीकडे युतीच्या जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी बैठका सुरू आहेत, मात्र कित्येक ठिकाणी तिढा सुटण्याची चिन्हच अद्याप दिसत नाहीयेत. Mahayuti च्या जागा वाटपात Nagpur जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सहा पैकी तीन जागांचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये.
मला वाटते Mahayuti मध्ये एक महत्त्वाचं सूत्र ठरलेलं आहे, मेरिट, जिंकण्याचं मेरिट. जो जिंकणारा असेल त्याला तिकीट द्यायचं असं सूत्र ठरलेलं आम्हाला कळतं आणि त्याच्यामुळे कोणत्याही तीनपैकी कोणत्याही पक्षाने जागा मागावी, पण जिंकण्याचं मेरिट बघून मागावं असं मला वाटते. रामटेक शिंदे गटाने मागितलेली आहे, परंतु रामटेकमध्ये भारतीय जनता पार्टीचं संघटन इतकं मजबूत आहे, शिंदे गटाचा सरपंचसुद्धा रामटेकमध्ये नाही. शेवटी जागा जिंकणं हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे शिंदे गटाने मागितलं असेल पण हट्ट धरणार नाही याची मला खात्री आहे.